घटस्फोटाची मागणी करणाऱ्या पत्नीवर अंबाजोगाई शहरातील अंबिका कॉलनीत चाकूने वार केल्याची घटना घडली आहे. पत्नी बाहेर नोकरी करत असल्याने आणि घटस्फोटाची तक्रार दिल्याच्या रागातून दारुड्या पतीने पत्नीच्या पोटात चाकू भोसकले. प्राणघातक हल्ल्यात पत्नी गंभीर जखमी झाली असून तिची मृत्यूशी झुंज सुरू आहे. ही खळबळजनक घटना अंबाजोगाई शहरातील अंबिका कॉलनी
सोमवार दिनांक एकोणतीस रोजी.
रात्री घडली आहे. म्हणून या प्रकरणी आज गुरुवार दिनांक दोन मे रोजी दुपारी तीन वाजता अंबाजोगाई शहर पोलीस ठाण्यामध्ये आरोपीविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. भाग्यश्री मयूर शर्मा, वय अडोतीस, राहणार अंबाजोगाई असे त्या जखमी पत्नीचे नाव आहे. बारा वर्षापूर्वी भाग्यश्रीने घरच्यांचा विरोध झुगारून मयूर बाबूलाल शर्मा, सध्या राहणार छत्रपती चौक अंबाजोगाई, याच्यासोबत आंतरजातीय प्रेमविवाह केला होता. मयूरची बहीण कोमल पांचरिया यांच्या फिर्यादीनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मागील सहा वर्षापासून मयूर दारूच्या आहारी गेला आहे. त्यामुळे मयूरची पत्नी भाग्यश्री आणि आईवडिलांसोबत सतत वाद होता. त्यातच भाग्यश्री बाहेर नोकरी करू लागल्याने त्याचा तिच्यावर राग असायचा. मागील वर्षापासून ती एका खासगी रुग्णालयात नोकरी करत होती. मयूरच्या त्रासाला कंटाळून भाग्यश्री काही दिवसापासून मानवलोक संस्थेच्या मनस्विनी प्रकल्पात राहत होती आणि तिथूनच तिने मयूर विरुद्ध घटस्फोटाची तक्रार दिली होती. मात्र सोमवारी रात्री आठ वाजण्याच्या सुमारास मयूरने भाग्यश्रीला रुग्णालयाच्या बाहेर बोलावले आणि ते दोघे अंबिका कॉलनीतील हनुमान मंदिराकडे गेले. तिथे मंदिरासमोर मयूरने सोबत आणलेला चाकू बाहेर काढून जीवे मारण्याच्या उद्देशाने भाग्यश्रीच्या पोटात भोसकले आणि निघून गेला. हा वार एवढा भयानक होता की भाग्यश्रीच्या पोटातील आतडी बाहेर आली. भाग्यश्री काम करत असलेल्या रुग्णालयातील कर्मचाऱ्यांनी तिला जखमी अवस्थेत तातडीने स्वराती रुग्णालयात दाखल केले. तिथे भाग्यश्रीवर तात्काळ शस्त्रक्रिया करण्यात आली असून अद्यापही तिची प्रकृती चिंताजनक असल्याचे सांगितले. या प्रकरणी कोमल पांचरिया यांच्या फिर्यादीवरून मयूर शर्मा याच्यावर अंबाजोगाई शहर ठाण्यात कलम तीनशे सात अन्वये गुन्हा नोंद करण्यात आला आहे. पुढील तपास ए पी I Jadhavar हे करत आहेत.